मंडळी, डायरेक्टली हे जे समोर जे दिसत आहे हे डायरेक्टली समोर 2 BHK असणार आहे, ओनरचं असणार आहे. आता ही किती स्क्वेअर फीटची आहे आणि काय काय आपल्याला इथं भेटणार आहे, तर सगळी माहितीसाठी आपल्याला हा जो व्हिडिओ आहे हे संपूर्ण बघायची गरज पडणार आहे. तर व्हिडिओ सोडू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा. आज आपण कुठं आलेले आहे? मंडळी, हा फर्स्ट फ्लोअर आपण बघितला.
मालकाला डायरेक्ट हे रो हाऊस म्हणजे हे घर विकायचे आहे. मालकाचे नंबर कुठं आहे? अहो किती स्क्वेअर फीटचे आहे, किती BHK चे आहे आणि किती पैशामध्ये किती रेट आहे, बँकेचे लोन होणार का नाही, ही संपूर्ण माहितीसाठी आपल्याला एकच काम करायचे, व्हिडिओ संपूर्ण बघायचं आणि माहिती घ्यायची गरज
आज आपण कुठं आलेले आहे? अहो ओळखलं का? अहो ओळखलं का? बघा इथं, इथं बघा. आज आपण कुठं आलेले आहे तुम्ही बघू शकता ही बिल्डिंग. अहो मंडळी, आज आपल्याला ही बिल्डिंग बघायला भेटणार आहे. अहो बघायला काय, खरेदी करायला भेटणार आहे. तर एकच काम करायचं, व्हिडिओला सोडायचं नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं आणि या घराची, या इंडिपेंडेंट रो हाऊसची, या बिल्डिंगची माहिती सगळी काही आपल्याला इथंच या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर चला, तयार आहे ना आपण ही बिल्डिंगची माहिती घ्यायला?
आहे.
तर सगळी माहितीसाठी आपल्याला हा जो व्हिडिओ आहे हे संपूर्ण बघायची गरज पडणार आहे. तर व्हिडिओ सोडू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा.
जय महाराष्ट्र,
महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views रिअल इस्टेटचे चॅनल आहे. इस्टेट एजंट ब्रोकरचे काही इथं काम नाही. मी तुम्हाला आज संपूर्ण या बिल्डिंगचा जो माहिती असणार आहे आणि हे काय असणार आहे, काय कसं काय, तर हे सगळं काय दाखवणार आहे. तर तुम्हाला एक काम करायचंय, व्हिडिओ सोडायचं नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची या प्रॉपर्टीची. चला माझ्या बरोबर. एकदा पुन्हा आपले सहर्ष स्वागत आहे या Pune Property View चॅनलवरती. आपण सुरुवात करू पार्किंगनी. पार्किंग तुमच्या समोर दिसत आहे. खाली हे एक रूम दिसत आहे, हे एक रूम झालं आणि बघा इकडं खूप मस्त आहे बघायला गेलं. आणि त्यानंतर बघा एक दोन दोन झाले, तीन रूम झाले आणि इकडं जिना तुम्हाला दिसत आहे. हा जिना सुद्धा तुमच्यासाठी खूप उपयोगी असणार आहे. आणि हे डायरेक्टली बिल्डिंगचा जो तुम्हाला एरिया, लोकेशन हे सगळं काही तुमच्यासाठी इथं असणार आहे. मंडळी, आज या प्रॉपर्टीचा व्हिडिओ बनवताना मला अतिशय आनंद होत आहे की आज मी इथं पोहोचलो आणि तुमच्यासाठी हे बिल्डिंगचा जो काही एरिया आहे ते कॅप्चर करू राहिलेले. आणि बघायला गेले ही जी आपण बोलत होतो ना गॅलरी, ही गॅलरी तुम्ही गेस करा किती मोठी असणार आहे. ही गॅलरी तुमच्या समोर प्रत्यक्षात तुमच्या भेटीला मी हे व्हिडिओ घेऊन आलेला आहे. आणि ही गॅलरी तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर गॅलरी आहे. आणि बघायला गेलं बघा इकडं 1 2 3 म्हणजे टोटल किती झाले, 6 फ्लॅट झाले. ओके, इथं. आणि ही गॅलरी तुम्ही बघू शकता, बाहेरचं काही दृश्य तुमच्यासाठी. ओके, ह्या साईडला एक आहे अजून, आणि वरती आपण जाऊ शकतात. ह्या साईडचा एरिया तुम्ही बघू शकता.
मंडळी, हा
फर्स्ट फ्लोअर आपण बघितला आणि तुम्हाला एक रूम पण दाखवणार आहे. मी लगेच दाखवणार नाही, तुम्हाला एक रूम सुद्धा दाखवणार आहे. हे जे बिल्डिंग आहे हे टोटल मंडळी डायरेक्टली हे जे समोर जे दिसत आहे हे डायरेक्टली समोर 2 BHK असणार आहे, ओनरचं असणार आहे आणि ओनरनी स्वतःसाठी हे बनवलेले आहे.
ओके.
सध्याला ओनर इथं नाहीये म्हणून हे मी तुम्हाला 2 BHK दाखवू शकत नाही, पण बाजूला 1 RK आहे. आणि त्यानंतर आपण डायरेक्टली थेट वरती चाललेला आहे. आणि ह्या साईडचा जो परिसर आहे डायरेक्टली आपण टेरिसला चाललेला आहे. टेरिसला आपण बघू शकतात वरती पण रूम दिलेला आहे. वरचा पण जो फ्लोर आहे, जी गॅलरी आहे ती पण मोठीच आहे. बघायला गेलं सेम खालची जी गॅलरी होती ती सेम. संपूर्ण जो फ्लोर आहे ह्याची जी बाल्कनी आहे खूप मोठी बाल्कनी आहे. कदाचित तुम्ही हा व्हिडिओ बघितला असाल नसाल, त्यावेळेस स्वतः ओनर होते, त्यांनी काही सगळी माहिती दिली होती. हे काही दृश्य आहे आजूबाजूचे. जसं जसं आपण टेरिस वरती जाणार तसं तसं आपल्याला दृश्य दिसणार. त्यानंतर आपण बघू शकतात हे आजूबाजूचा जो दृश्य आहे, व्ह्यूज आहे. डायरेक्टली आपण वरती चाललेला आहे. बघा इथं पण टोटल 6 रूम आहे, खालचे पण 6 आहे. आणि बघायला गेलं 1 RK 1 RK आहे. वरती आपण टेरिसला चाललेले आहे मंडळी. पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत आहे मंडळी. इथपर्यंत व्हिडिओ बघितला आणि आता आम्ही इथं आलेले आहे. मेन व्हिडिओ तर आता सुरुवात होणार आहे मेन प्रॉपर्टी बद्दल बोलायला. मंडळी भरपूर असे बरेचसे लोक आहेत, आम्हाला फोन येतात की आमचे जुने घर, जागा, प्लॉट विकायची आहे साहेब, तुम्ही जाहिरात घ्या आणि आम्हाला जे आहे आमचे जे असणारे जुने घर ते विकून द्या.
विकून देऊ, काही प्रॉब्लेम नाही, सगळं करून देऊ. तुम्ही आम्हाला आमच्या नंबरवरती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण नंबर दिसत असाल तर त्या नंबरवरती पण तुम्ही थेट संपर्क करू शकतात किंवा आम्हाला डायरेक्टली बघा, माझा नंबर आहे 9028750499.
किंवा 9028528577 या नंबरवर तुम्ही जाहिरातीसाठी तुमचं जर घर विकायचं असेल, प्लॉट विकायचा असेल, जागा विकायची असेल किंवा शॉप असेल, दुकान असेल, एक छोटंसं हॉल किचन असेल, फ्लॅट असेल, बंगलो असेल, रो हाऊस असेल, इंडिपेंडन्स हाऊस असेल किंवा कुठल्याही प्रकारचे अर्धा गुंठा असो, एक गुंठा असो, ते प्रॉपर्टी तुमची सेल करायची आहे. आता सेल करणं हे खूप अवघड गोष्ट झालेली आहे मार्केटमध्ये, कारण की
कारण की मार्केटमध्ये खूप पैशाची कमी झालेली आहे. बरेचसे असे लोक हा रेट वाढलेले, पण लोक जे आहे ना पैसाच नाही लावू राहिलेले, असा प्रॉब्लेम हो राहिलेला.
कमी रेट वाढलेले आहे. कारण की त्यासाठी कारण आहे लावण्याच्या मागं, कारण की जी प्रॉपर्टी क्लिअर असते, सातबारा असतो, ज्याचा डॉक्युमेंट होतात, ज्याचा रजिस्ट्री होती, ज्याचा सातबारा होतो, ज्याचा ताबा भेटतो, अशा प्रॉपर्ट्या जे आहेत ते सेल होतात. पण ज्यांचा सातबारा होत नाही, ज्यांची पॉवर ऑफ अटर्नी होती, त्यांचं विकणं खूप कठीण होतं, त्यांना कस्टमर पाहिजे त्या रेटमध्ये भेटत नाही.
बिलकुल
पण त्यासाठी आता आम्ही तुमच्याकडं हे घेऊन आलेलो आहे की तुम्ही ऍडव्हर्टायझिंग घ्या, तुमच्या 500 स्क्वेअर फूट घराचे ऍडव्हर्टायझिंग घ्या.
बिलकुल बिलकुल. आणि मंडळी, ह्या प्रॉपर्टी ॲडव्हर्टाइज जाहिरात, जी प्रॉपर्टीची जाहिरात असते त्या व्हिडिओमध्ये तुम्ही अक्षरशः बघू शकतात की आम्ही तिथं येऊन बोलतो, संपूर्ण डिटेल असते.
बोलतो.
आणि ज्याला विकायचे जे मालक आहे त्यांचा नंबर सुद्धा आपण देतो आणि त्यांचा इंटरव्ह्यू सुद्धा आपण करतो. आणि डायरेक्टली तुमचा नंबर असणार आहे, तुमचा लोकेशन असणार आहे, डायरेक्टली तुम्ही येऊन ती प्रॉपर्टी आपल्या या चॅनलवरती विकू शकता. सगळं माध्यम आम्ही
पण व्यवहार करताना काय काय दक्षता घ्यावी हे सर्व गोष्टींची बी काळजी घ्यावी, कारण की आमच्या व्हिडिओ बघून जर तुम्ही कुठली प्रॉपर्टीचा व्यवहार करत असाल तर आम्हाला संपर्क करणे गरजेचं आहे. त्या प्रॉपर्टीची सर्व माहिती, सर्व जे आहे डिटेल्स आणि जे व्यवहाराची गोष्ट आहे, जे कमी जास्त पेमेंटची गोष्ट आहे, त्या सर्व गोष्टी आपण ऑफिसमध्ये बसून आपण लिखितमध्ये सर्व कायदेशीररित्या हे व्यवहार करून देतो.
बिलकुल
त्यासाठी आपण स्वतःहून फसू नका. डायरेक्ट तुम्ही थोडे पैसे वाचवण्याच्या नादात जेवढे तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत असाल ते लावून फसण्यापेक्षा तुम्ही ही दक्षता घेणं गरजेचं आहे.
बिलकुल. आणि मंडळी, तुम्हाला डायरेक्टली शिक्रापूरला 10 गुंठ्याचा प्लॉट पाहिजे तर तो पण आहे, खाली नंबर दिलेला आहे एक, तो 90285 बिलकुल.
आता तिथे एकदम सुवर्ण संधी.
हा शाहिद भाऊ, नंबर पण सांगू द्या. 9028528577 हाच नंबर आहे, खाली दिलेला आहे. त्या नंबरवरती शिक्रापूरला थेट 10 गुंठे हा खरेदी खत सगळं काही आणि रोड पासून फक्त 1च किलोमीटर असणार.
10 गुंठे सेपरेट 7/12 एकच किलोमीटर.
मी तर 500 बोलणार होते, पण यांनी 1 किलोमीटर बोलला.
एक,
हा, बरोबर ना? आणि ते बोलले तर बोलले, पण प्लॉट एवढा सुंदर आहे की जबरदस्त आहे. लोकेशन सगळं काय तुमच्यासाठी असणार. आज 10 गुंठ्यासाठी इन्व्हेस्ट करा, उद्या डायरेक्टली.
कारण की तिथे 6 लाख ते 7 लाख रुपये गुंठ्याचा रेट सुरू आहे. पण तुम्ही एकत्रित 10 गुंठे जर घेतली तर ती तुम्हाला नक्कीच स्वस्तामध्ये भेटणार आहे. तर आत्ताची ही इन्व्हेस्टमेंट भविष्याची चावी असू शकते की बाबा तुम्ही पण लखोपती करोडपती होऊ शकता.
बिलकुल मंडळी, 101%. आणि मंडळी, तुम्हाला हा जो स्टार्टिंगला घर दिसलं त्यासाठी सुद्धा तुम्ही आम्हाला संपर्क करू शकतात. व्हिडिओ आणि माहिती आणि काय तुम्हाला कमी वाटली तर ते सांगू शकतात, पण कमी काय नसणार, कारण की हा जो व्हिडिओ आहे तुमच्यासाठीच असणार आहे. पुढे येणारे पण व्हिडिओ असणार ना, ते तुमच्यासाठीच असणार आहे प्रॉपर्टीचे व्हिडिओ. कारण की मालकाचा नंबर इथं बघा भेटतो, तर थोडंसं व्हिडिओ 5 मिनिटापर्यंत तरी बघायला पाहिजे आणि लाईक आणि कमेंट सुद्धा तुम्ही करू शकतात. मंडळी, भेटू आपण आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मी कासिम शेख, हे पटेल बंधू जिथे बसलेले, हे Pune property views channel आहे. जय महाराष्ट्र.